नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कमी खर्चात ऊस बेणे प्रक्रिया या विषयावर आज आपण बोलणार आहोत चणेगाव तालुका संगमनेर इथले प्रगतशील कुश प्रगतशील कृषीभूषण शेतकरी विठ्ठलदास ASAWA यांच्याशी. नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी बंधू भगिनींनो, ऊसाची बेणी प्रक्रिया केली पाहिजे अशी शिफारस आता आपल्याला कृषीशी संबंधित संस्थांकडून मिळते आहे आणि साहजिकच आपल्याला फायदाही होतो आहे. पण ही जी ऊसाची बेणे प्रक्रिया आहे ही जर का मजुरांकडून करायची ठरली तर त्यांना पैसे द्यावे लागणार आहेत. आपण स्वतः करायची ठरली तरी बऱ्याच मोठ्या प्रोसेस आहेत की त्या पद्धतीनं आपण ती बेणे प्रक्रिया करू शकू. आता ही कमीत कमी खर्चामध्ये कशा पद्धतीनं करता येऊ शकेल याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत विठ्ठलदास ASAWA यांच्याकडून, जे स्वतः कमी खर्चामध्ये ही प्रक्रिया करतात आणि त्याचे चांगल्या पद्धतीचे रिझल्ट्स त्यांनी दिलेले आहेत. कमी खर्चात ऊस बेणे प्रक्रिया करता येऊ शकेल हा विचार मनामध्ये कधी आला आणि मग कशा पद्धतीने सुरुवात झाली?
ऊस लागवड करताना ज्यावेळेस आपण ऊस उत्पादनातील जे महत्त्वाचे घटक आहेत त्यामध्ये ऊस बेणे निवड असेल, बेणे तोडणे असेल, त्यानंतर शेतावरची वाहतूक असेल, पाचरट साळणे असेल, टिपरी तोडणे असेल किंवा टिपरे पसरवणे, मात्याड करणे, ही कामं मजुराकडूनच केली जात होती आणि करावी लागतात.
हं.
ही कामं मजुराकडून करत असताना ज्यावेळेस आपण विविध आपली जी विद्यापीठं असतील किंवा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल यांच्या ज्या माध्यमातून आपण ऊस उत्पादन वाढीची जी सूत्र आहे त्यामध्ये बेणे प्रक्रिया हा महत्त्वाचा घटक आपल्या लक्षात आलेला आहे.
हं.
आणि बेणे प्रक्रिया करताना आपल्याला सुचवलेली बेणे प्रक्रियेमध्ये त्यात कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल आणि पाणी असेल याचा एक वेगळा हौद करून त्यात ती टिपरं बुडवणं आणि टिप बुडवलेली टिपर परत शेतात पसरवणं हा प्रॅक्टिकली ज्यावेळेस प्रत्यक्षात आपण शेतावर प्रयत्न करतो ते शक्यच होत नाही.
हं.
म्हणजे बहुतांशी शेतकरी हे करतही नाही. मग अशा वेळेस अकुशल शेतमजुराकडून लागवडीचे आपण जर कामं करताना ही शास्त्रीय तंत्र अवलंबणे सुकर होत नाही हे लक्षात आल्यानंतर आपल्याला त्यावर काय करता येईल, कीटनाशकही वापरायचं आहे, बुरशीनाशकही वापरायचं आहे आणि संपूर्ण जो बेणं आहे वापरणार आहे त्यावर ते त्याला लागलं पाहिजे.
हं. हं.
अशा हेतूने सर्वसाधारणपणे दोन हजार एकोणावीस साली बॅटरी चलित जो पंप येतो अठरा लिटर पाण्यावर पाठीवर चालणारा जो पंप आहे त्याच्या साहाय्याने बुरशीनाशक आणि कीटनाशक ही एकत्र मिसळून बॅटरी पंप ज्यावेळेस आपण शेतात आपली बेणे पसरवण्याचं काम सुरू होतं, म्हणजे शेतात बेणं आल्यानंतर ती ज्यावेळेस त्याची टिपरे होतात, दोन डोळ्याची असेल एक डोळ्याची असेल, ती टिपरी झाल्यानंतर त्या टिपऱ्यांच्या ढिगावर बॅटरी पंपाच्या साहाय्याने आपण तो स्प्रे केला तर असं लक्षात आलं का जी लागणारी कीड आहे सुरुवातीच्या काळात कीड आणि बी न तोडताना ज्या जखमा होतात त्यावर जी बुरशी लागते तर त्या बुरशी न होण्याचं सुद्धा थांबलेलं आहे आणि याचा खूप मोठ्या प्रमाणावर अपेक्षित उत्पादन त्यामुळे वाढलेलं आहे.
हं. अच्छा, आता तुम्ही जे सांगितलेलं आहे ऊसाची बेणे प्रक्रिया करत असताना आपल्या शेतकरी बांधवांना थोडासा तलाव करणं, त्यामध्ये पाणी टाकणं, त्यामध्ये ही रासायनिक औषधं असतील, जैविक औषधं असतील हे टाकणं, ती प्रक्रिया करणं, ते भिजवून घेणं, ते टिपरू आणि मग ते पुढे शेतात लागवडीसाठी देणं.
शेतात पसरवणं.
आता ही गोष्ट होत असताना याला बराच अवधीही लागतो आणि बराच मजूरही लागतं. आता यामधला हा एक छान खुशकीचा मार्ग तुम्ही काढलेला आहे की ते बॅटरीवरच्या पंपानं तुम्ही औषध मारत आहात, त्याच्यावरची बेणे प्रक्रियेसाठी केलेलं जे औषध आहे. आता जर का आता तुम्ही असे काही माहिती घेतली का त्यानंतर की आपण एकदम बेणे प्रक्रिया प्रॉपर त्या पद्धतीने केलेली बेणे प्रक्रिया आणि आपण बॅटरीच्या पंपानं औषध मारून बेणे प्रक्रियेचं औषध मारून केलेली बेणे प्रक्रिया, या दोन्हीमध्ये काय फरक आढळून आला तुम्हाला?
फरक म्हणायचा असेल तर ज्यावेळेस आपल्याला सुरुवातीच्या प्रमाणे जशी बेणे प्रक्रिया करतो तर त्याचा हेतू एकच असतो का त्या बियाणावर बुरशीनाशक आणि कीटनाशकाचा थर व्हावा. आणि तो प्रयोग करत असताना माझ्या एक एकर क्षेत्रावर ते त्या पद्धतीने बेणे प्रक्रिया केली आणि त्यानंतर बॅटरी चलित पंपाच्या सहाय्याने ज्यावेळेस मजूर भेटायलाच तयार नाहीत, आपल्याला ही स्वतः लागवड करायची, तर बॅटरी चलित पंपाच्या सहाय्याने ती बेणे प्रक्रिया केली आणि असं लक्षात आलं का दोन्हीमध्ये कुठलाही फरक आढळलेला नाही.
हम्म वा
म्हणजे बुरशी कुठे लागलेली आहे बेण्याला आढळलेली नाही किंवा किडीने कुठलाही ऊसाचा डोळाही कुरतडलेला आढळला नाही.
हम्म हम्म म्हणजे एकंदरीत असं म्हणू शकू आपण की ज्या पद्धतीनं ती बेणे प्रक्रिया केल्यावर जसा रिझल्ट मिळतो तशाच पद्धतीचा रिझल्ट या प्रक्रियेमध्ये सुद्धा मिळालेला आहे.
होय, नक्कीच.
मग इथे लागणारं औषध आणि तिथे लागणारं औषध यामध्ये पण काही फरक पडला का?
होय, ज्यावेळेस आपण ती मोठ्या प्रमाणावर जे पाणी लागणार आहे तर त्या प्रमाणात ते औषधे तितकीच घ्यावं लागतात, त्याचा खर्चही तो वाढलेला असतो.
हम्म
आणि ज्यावेळेस ते आपण वारंवार त्यातून टिपरे बुडजोडून बाहेर काढत असतो तर त्या जो सोल्युशन बनवलेलं असतं त्याची ग्रॅव्हिटी किंवा त्याची जी क्षमता आहे ती सुद्धा कमी झालेली आहे.
हम्म अच्छा.
पण ज्यावेळेस आपण बॅटरी पंपाच्या सहाय्याने औषध फवारणी करतो ती ती सुरुवातीपासून शेवटपर्यंत सर्व टिपरावर आणि सारख्याच प्रमाणात कॉन्सन्ट्रेशन जे असतं ते सारख्या प्रमाणातलं औषध फवारलं जातं.
हम्म हम्म आणि कमी औषध लागतं का?
होय, नक्कीच. औषधाचाही खर्च सुमारे जर आपल्याला सुरुवातीच्या काळाच्या ज्या पूर्वीच्या पद्धतीप्रमाणे जर बेणे प्रक्रिया करायची असेल तर मजुरांचीच मजुरी ही एकरी दोन हजार रुपये वाढलेली आहे.
हम्म
त्यानंतर औषधं, औषधांचाही खर्च सुमारे सातशे ते आठशे रुपये येतो.
हं.
त्याचबरोबर दोनशे लिटर पाणी, प्लास्टिकचा हौद, या संपूर्ण प्रक्रियेवर साधारण एकरी तीन हजार रुपये जास्तीचा खर्च पूर्वी येत होता.
हं. हं.
पण ज्यावेळेस आपण बॅटरी चलित पंपाच्या साहाय्याने ज्यावेळेस फवारणी करतो तर औषधाचंही प्रमाण हे खूप म्हणजे पाच टक्क्यावरच आलेलं आहे.
हं.
म्हणजे पंचवीस मिली औषध एका पंपाला लागतं कीटनाशक आणि बुरशीनाशक पंचवीस ग्रॅम आणि एक बॅटरी पंप, म्हणजे साधारण एक अठरा लिटर पाण्याचे दोन पंपात आपला एक एकर बेण्यावर ही संपूर्ण प्रक्रिया संपन्न होते.
अच्छा. हं. अच्छा. वा, अशा पद्धतीनं कमीत कमी खर्चामध्ये ही बेणे प्रक्रिया जी आहे ती होते. बऱ्याच वेळेस असं होतंय शेतकरी बांधवांचं की बेणे प्रक्रिया करायची असते पण हा सगळा ही प्रक्रियेला खूप जास्त वेळ लागतोय खूप, आणि त्यामुळं मग ती प्रक्रिया टाळून पुढे जातात शेतकरी बांधव. तर ही एक छान पद्धतीची युक्तीच तुम्ही सांगितलेली आहे. आता इथं जनजागृती कशा पद्धतीने करताय तुम्ही या बेणे प्रक्रियेची?
बेणे प्रक्रियेची जगु जनजागृती करताना ज्यावेळेस कृषी अधिकाऱ्यांनी प्लॉटवर येऊन व्हिजिट केल्यात आणि त्यांच्याही लक्षात आलं की ही जी काम आहे की हे संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं योग्य आहे, की शेतकऱ्यांनीही त्याचा ज्यांनी ज्यांनी वापर केला त्यांचे चांगले प्रतिसाद प्रतिक्रिया या माध्यमातून आल्या आणि ज्यांना प्रक्रिया करणं शक्य नव्हतं त्यांनी यापुढील काळात याप्रमाणेच बेणे प्रक्रिया करू हे असा प्रतिज्ञा केलेली आहे.
हं. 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 वा. अशा पद्धतीनं सातत्यपूर्ण अभ्यास करून कमीत कमी खर्चामध्ये ऊसाची बेणे प्रक्रिया कशी करता येईल हा एक छान सोपी युक्ती तुम्ही शोधून काढलेली आहे आणि त्या पद्धतीचं मार्गदर्शन, त्या पद्धतीची जनजागृती तुम्ही शेतकरी बांधवांमध्ये करताय, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि त्या माध्यमातून आता शेतकरी सुद्धा, प्रत्येक शेतकरी कमीत कमी खर्चामध्ये ह्या बेणे प्रक्रियेकडे वळणार आहे. तर आज कमी खर्चात ऊसाची बेणे प्रक्रिया याविषयी आपण मार्गदर्शन केलं. कशा पद्धतीनं तुम्ही बेणे प्रक्रिया करताय याविषयी तुम्ही सांगितलं. याविषयी आणखी काही जाणून घ्यायचं असेल तर विठ्ठलदास असावा यांचा नंबर आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य दोन बावन्न बावन्न. असावाजी, आज आपण या ठिकाणी आलात आणि कमी खर्चात ऊसाची बेणे प्रक्रिया याविषयी मार्गदर्शन केलं. आकाशवाणी अहिल्यानगर आणि सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीनं आपले धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद. अहिल्यानगर आकाशवाणी केंद्राच्या माध्यमातून मलाही शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचता येईल याबद्दल मी आपलं ऋण व्यक्त करतो.